फाउंडेशनच्या वतीनं देशाच्या आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सायबर गुन्हेगारांच्यापासून आपण आपला कसा बचाव करायचा त्या संदर्भानं पूर्ण कॉलेजेसमध्ये, ग्रामीण भागामध्ये, वेगवेगळ्या शाळांच्यामध्ये त्या ठिकाणचे विद्यार्थी यांच्याशी संवाद साधून त्यांच्यामधून काही प्रतिभाशाली अशा मुलांची निवड करून, कॉलेज गोईंग स्टुडंटची निवड करून त्यांच्या माध्यमातून ते ज्या भागात राहतात, ज्या गावात राहतात, ज्या एरियामध्ये राहतात तिथल्या स्थानिक नागरिकांना सायबर गुन्हेगारांच्यापासून आपण आपला कसा बचाव करायचा याबाबत ते त्या त्या भागामध्ये जाऊन लोकांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्यासाठी यांनी हा जो उपक्रम आज या ठिकाणी राबवला पूर्ण महाराष्ट्रभर, देशभरामध्ये, आणि त्यामध्ये ज्या लोकांनी चांगली कामगिरी केली त्या सर्व विद्यार्थी वर्गांना, विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर सपोर्टिंग त्या वेगवेगळ्या ठिकाणचे कॉलेजेस, शाळा यांचा या ठिकाणी आपण सन्मान केलेला आहे. या सर्व संस्थांचं त्याचबरोबर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. मी या ठिकाणी माझं नाव संजय शिंत्रे, मी आता नुकताच DIG म्हणून प्रमोट झालेला आहे. महाराष्ट्र सायबर कदाचित आपल्याला माहीत असेल लोकांना, कारण का आपण सर्वजण या सायबर विभागामध्ये काम करता. तसंच महाराष्ट्र शासनातर्फे महाराष्ट्र सायबर नावाचं एक सेंट्रल असं ऑर्गनायझेशन किंवा केंद्रीय कार्यालय मुंबईमध्ये आहे. कफ परेडला आमचं ऑफिस आहे आणि नुकतंच महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट म्हणजे अनेक वर्षापासून त्याचं काम चालू आहे. नजीकच्या महिन्यामध्ये, काही दिवसामध्ये त्याचंही ओपनिंग होणार आहे. पूर्ण जगामध्ये असा कुठेही प्रोजेक्ट नाही आहे, असा प्रोजेक्ट महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी घेतलेला आहे.
की अर्न अँड लर्न ही माध्यमातनं आम्ही सगळ्या स्टुडंट्सला एक अवेअरनेस देण्याचं एक ऑपॉर्च्युनिटी देतो आणि त्या बदले त्यांना एक स्टायफंड म्हणून एक काय म्हणतात, काय अर्निंग एक फॅसिलिटी मिळते. पण मेन उद्दिष्ट आहे की स्प्रेडिंग सायबर अवेअरनेस आणि तेही लहान मुलांना, शाळेतले मुलांना, आम जनता आणि वेगवेगळ्या कम्युनिटीच्या स्ट्राटामध्ये आम्ही हे सायबर अवेअरनेसचा प्रोग्राम राबवतो. आणि ह्याच्यात आम्हाला सगळ्यात वेगळा अनुभव असा आला की ह्या मुलांना, जे स्टुडंट्स आमचे सायबर वॉरियर्स आहे, त्यांच्यामधला ट्रान्सफॉर्मेशन हे अप्रशंसनीय आहे. कारण ते जे मुलं आहेत ते त्यांचे आज लिडरशिप स्किल्स पाहाल तुम्ही, त्यांचे पब्लिक स्पीकिंग स्किल्स पाहाल आणि if you see की त्यांनी प्रॉब्लेम सॉल्विंग, म्हणजे ज्या मुलांना प्रश्न विचारायचे त्या प्रश्नाचं व्यवस्थित नीट उत्तर देणं, हे सगळ्या गोष्टी ह्या एंटायर जर्नीमध्ये ते शिकल्यात. आज ह्या ट्रान्सफॉर्मेशनचं हे बघून मला इतकं आनंद होतोय ना की it is amazing, it is.